tirthkshetra aalandi मध्ये आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याचबरोबर अनेक मान्यवर येत आहेत. वेगवेगळ्या विकास कामाचं भूमिपूजन आहे. मात्र या सगळ्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर आळंदीतील जी मुख्य बाजारपेठ आहे, जी सगळे लघु उद्योजक आहेत, जे दुकानवाले आहेत, हार फुलं विकणारी सगळी जी मंडळी आहेत, प्रसाद विकणारी मंडळी आहेत, त्यांची दुकानं अचानक बंद ठेवण्याचे आदेश प्रशासनाने दिलेले आहेत. अर्थातच रविवार आहे, शेकडो भाविक इकडे येतात आणि आज हा सगळा जो दिवस आहे या सगळ्या व्यापाऱ्यांसाठी उदरनिर्वाहाचा दिवस असतो. मात्र अशा पद्धतीनं व्ही आय पी दौरे जेव्हा लागतात तेव्हा अचानक ही सगळी बाजारपेठ बंद केली जाते आणि मोठा फटका त्याचा या सगळ्या व्यापाऱ्यांना बसतो. त्यामुळे ते संताप व्यक्त करतात. नेमकं त्यांना काय म्हणायचं जाणून घेऊया. खरं तर हे वारंवार होतंय, मान्यवर इकडे यावेत त्याला कुणाचा विरोध नाहीये, पण नेमकी आजची परिस्थिती काय आहे आणि काय नुकसान होत आहे?
ज्ञानियांचा राजा कैवल्य सम्राट ज्ञानोबा माऊलींच्या संजीवन समाधीने पुण्य झालेल्या आपल्या गावामध्ये व्यापारी आणि प्रशासन यांचा समन्वय पूर्वीपासून साधत आलेला आहे. परंतु हा अन्यायकारक जो आज त्यांनी ठराव केला, सकाळी सात वाजल्यापासून आम्हाला एकही दुकान न उघडू देता जो आमच्यावर अन्याय झाला, पूर्वकल्पना न देता, कुठल्या प्रकारची कल्पना नाही. आम्ही हार फुलवाले व्यापारी आहोत, मंगल कार्यालयवाले आहोत, नियोजित आमच्याकडे विवाह बुकिंग आहे, त्याच्यानंतर आम्ही माल फुलाचा भरलेला आहे. हे जर आम्हाला पूर्व कळालं असतं की दुकानच उघडायचं नाही तर आम्ही दोन दिवसापासून याची तयारी केली असती, बरोबर आहे का नाही? हे अचानक यांनी जो हा नियोजन केलेलं आहे, हा प्रोटोकॉल पूर्ण महाराष्ट्रात लागू आहे का? आज सिद्धिविनायकला रोज लोक येतात, लालबागच्या वेळेस गणपतीला जातात, त्यावेळेला पूर्ण बाजारपेठ बंद केली जाते का? मग हा अन्याय आमच्या आळंदीकरांवर का, व्यापाऱ्यांवर का, असा माझा प्रश्न आहे.
खरं तर खूप हातावरचं पोट असणारे छोटे छोटे व्यापारी आहेत आणि मग असं कारण देऊन प्रशासन ज्या पद्धतीनं हे सगळे बाजारपेठ बंद करतायत हे अन्यायकारक आहेच आहे. मग शासनाला काय म्हणणं आहे तुमचं, काय थेट इशारा आहे?
शासनाला एवढं सांगू इच्छितो की आमचं की ज्यावेळेस व्ही आय पी लोक येतात त्या आधी आम्ही सहकार्य करायची भूमिका असते आमची, पण आम्ही एक तास एक दीड तास आम्ही बंद करू शकतो.
हम्म.
पण तुम्ही सकाळपासून वारंवार बंद ठेवायला सांगितलेलं असल्यामुळं आर्थिक नुकसान पण होत असतं आणि प्रशासनाला पण
हम्म.
मालाचं नुकसान
मालाचं नुकसान होत असतं.
हम्म.
ह्यामुळं हां, आणि हे जे शोकाकुल का वाटते आम्हाला, हा आनंदाचे वातावरण आहे, तर ज्यावेळेस दुकानं बंद ठेवली जातात ती पूर्ण, ते ज्यावेळेस शोकाकुल घटना घटना घडते त्यावेळेस आम्ही दुकानं ही बंद ठेवली जातात.
मालाचं नुकसान. हम्म. हम्म.
वारंवार आतापर्यंत किती व्ही आय पी करी कसे आले तरी आमची काही दुकानं चालू असतात.
यापुढे काय व्हायला पाहिजे, काय अपेक्षा आहेत?
दुकानं सगळे दुकानं चालू राहिली पाहिजे. प्रत्येक दुकानामध्ये एक व्यक्ती राहील,
हम्म.
आम्ही काळजी घेऊ त्यात
आम्ही काळजी घेऊ, प्रशासनाला सहकार्य करू, पोलीस प्रशासनाला सहकार्य करू.
पण मग ही सगळीच भूमिका आडमुठी वाटतेय तुम्हाला आत्ताच्या पद्धतीने?
पूर्णपणे. अतिशय आडमुठी, म्हणजे पूर्वीच्या काळी ज्या आपण म्हणतोय मोगलाई माजली का, तो प्रकार आहे. अनाथांचा नाथ म्हणून आपण एकनाथभाई शिंदेकडे पाहतो. आमचे ते नेते आहेत, वारकऱ्यांची त्यांनी केलेली सेवा ही अलौकिक आहे, ती आम्ही पुढील सात पिढ्या सुद्धा विसरणार नाही.
बरोबर.
अतिशय मग आमचा रोष त्यांच्यावर जातोय.
बरोबर.
आता हे कोणी केलं याचा खुलासा व्हावा ही आमची प्र-, आपल्यामार्फत प्रशासनाला विनंती.
त्यामुळे आपण बघतोय जिथपर्यंत नजर जाईल महाद्वारासमोरची ही सगळी मुख्य बाजारपेठ आहे. हातावरचं पोट असणारी ही सगळी व्यापारी आहेत आणि आता जे बोलले ते ही व्यापाऱ्याचे प्रतिनिधी अध्यक्ष होते. ज्या पद्धतीनं प्रशासनाने कोणतीही पूर्वकल्पना न देता आज दिवसभर म्हणजे सकाळी सात ते संध्याकाळी सुद्धा काही मान्यवर येणार आहेत, त्यामुळं असंच जर नेहमी होणार असेल तर आजच्या दिवसासाठी जो माल तयार केला गेला होता, जे माल कच्चा माल या सगळ्यांनी खरेदी केला होता किंवा ज्या वस्तू विकत घेऊन ठेवल्या होत्या त्या आता निरुपयोगी होतील. फुलांचे हार असतील किंवा इतर प्रसादाचं साहित्य, याला जबाबदार कोण? हा मोठा आर्थिक फटका या सगळ्या व्यापाऱ्यांना नेहमी सहन करावा लागतो आणि त्यामुळे यामध्ये काही सुधारणा होईल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. व्हिडिओ न्यूज सुरेश पाटील, Govind Wakade, news eighteen Lokmat, Alandi.